नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगचे प्रकाश नाना वाळेकर यांच्यासारख्या कट्टर मराठ्यांच्यामुळेच जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासंदर्भातील आंदोलन मोर्चा यशस्वी होऊ शकला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला, असं मत राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी बेडग येथे बोलून दाखवलं. तरवली सराटीच्या धर्तीवर बेडग येथे 7 दिवस आमरण उपोषणास बसलेले तसेच पाटबंधारे विभागामार्फत शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता, यासाठी बेडग येथील रामनगर बस स्टॉप येथे प्रकाश नानांनी 3 दिवस आमरण उपोषण केलं आणि बेडग ते मुंबई सायकलने 5 दिवस प्रवास करून जरांगे पाटील यांच्या लाखोंच्या संख्येने निघालेल्या मराठा मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी बेडग ते मुंबई सायकलने प्रवास केला. याबद्दल काल बेडग येथे खाडेमळा माळी वस्ती येथे नानांचा सत्कार राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी केला. यावेळी तानाजी चव्हाण, कलगोंडा पडसलगे, मारुती रामचंद्र माळी, लिंबाजी खाडे, विद्याधर सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, बाबासाहेब कदम, सतीश जाधव तसेच इतर स्थानिक नागरिक उपस्थित होते.